नमस्कार, मी विनोद राठोड. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा घटक आहे, थोडा लेंदी घटक आहे, थोडा अवघड घटक आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण की त्या घटकामध्ये पाहिजे तसे गुण विद्यार्थ्यांना मिळत नाही आणि तो घटक आहे चालू घडामोडीचा. मग चालू घडामोडी एक असा विषय आहे, ते केंद्र सरकारची परीक्षा असो, राज्य सरकारची परीक्षा असो, MPSC असो, UPSC असो, सरळ सेवा परीक्षा असो, talathi असो, police bharti असो, कोणतीही परीक्षा असो, या सगळ्या परीक्षांमध्ये चालू घडामोडी हा विषय आहे म्हणजे आहे आणि भरपूर मार्काला हा विषय असतो. आणि बहुतेक जे काही विषय आहे, समजा सायन्स आहे, सायन्समध्ये सुद्धा चालू घडामोडी विचारतात, असा हा एक घटक आहे चालू घडामोडी. तर ह्या चालू घडामोडीवरती आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, 2023 मध्ये काही महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे झालेले आहे, तर त्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये विश्लेषण करणार आहोत. प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. फार महत्त्वाचे प्रश्न आहे, व्हिडिओ जास्त मोठा नाही आणि जास्त प्रश्न नाही, इथे फक्त 20 प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहे. फार महत्त्वाचे आहे, परीक्षेच्या अनुषंगाने प्रचंड महत्त्वाचे आहे. नक्कीच त्यांच्यामधून परीक्षेला प्रश्न येईल याची मी ग्वाही देतो. आणि बघा, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मी उत्तर विचारेल, काही प्रश्न विचारणार, त्याचे तुम्ही आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये करायचे आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. आजचा जो मुद्दा आहे आपला चालू घडामोडी, महत्त्वाचे प्रश्न व उत्तर यांचे विश्लेषण 2023 मध्ये. तर चला आता आपण वेळ वाया न घालवता आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. तर बघा, पहिल्या पेजवरती 3 प्रश्न आहे. आजचा पहिला प्रश्न आहे आपला, नोबेल शांतता पुरस्कार 2023 कोणाला घोषित करण्यात आला? तर याच्यामध्ये 4 ऑप्शन दिलेले आहे. पहिला आहे कॅटलिन कारिको, दुसरा आहे ॲन हुलियर, तिसरा आहे नरगिस मोहम्मदीनी, चौथा ऑप्शन आहे जॉन फॉसे. तर हे जे आहे यांच्यावरती असे प्रश्न येतात. तर नोबेल शांतताचा विचार जर केला तर 2023 मध्ये मिळालेला आहे नरगिस मोहम्मदीनी यांना मिळालेला आहे. नरगिस मोहम्मदीनी हे आहे इराणच्या, यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. कुठल्या आहे? या इराणच्या आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारताबाहेरील सर्वात उंच पुतळा कोठे तयार करण्यात येणार आहे? त्याच्यामध्ये अमेरिका आहे, ब्रिटन आहे, इंडोनेशिया आहे, दक्षिण आफ्रिका आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे अमेरिका. याचं योग्य उत्तर आहे. पण किती फुटाचा आहे? तर 19 फुटाचा हा काय आहे पुतळा आहे, 19 फुटाचा. चला आजचा तिसरा प्रश्न आपण बघूया. निवडणूक आयोगाचे राष्ट्रीय आयकॉन म्हणून कोणत्या व्यक्तीची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2024 मध्ये सगळ्यांना माहिती आहे, लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभेचे इलेक्शन आहे, त्याचे आयकॉन म्हणून तर राजकुमार राव एक ॲक्टर आहे, राजकुमार राव यांची आयकॉन म्हणून काय केलेली आहे, निवड केलेली आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. 3 प्रश्न बघितलेले आहे, आता पुढचे प्रश्न आपल्याला बघायचे आहे. चौथा नंबरचा प्रश्न, तर बघा इथे चौथा नंबरचा प्रश्न आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करूया चौथ्या नंबरच्या प्रश्नावरती. भारतीय महिला क्रिकेटच्या मुख्य प्रशिक्षक पदाची जबाबदारी कोणावर सोपविण्यात आलेली आहे? इथे बघा चार ऑप्शन आहे, वसीम जाफर, अजित आगरकर, अमोल मुजुमदार, राहुल द्रविड असे चार ऑप्शन आहे. तर याचे योग्य जे उत्तर आहे ते आहे अमोल मुजुमदार, हे योग्य उत्तर याचं आहे. पाचवा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्याने गंगा नदीतील डॉल्फिनला राज्य जलचर प्राणी म्हणून घोषित केले आहे? याच्यामध्ये चार ऑप्शन आहे, बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि पश्चिम बंगाल. याचं योग्य उत्तर जे आहे ते योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश, त्याचं काय आहे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू. हरिशक्ती 2023 हा संयुक्त द्विपक्षीय लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशांदरम्यान आयोजित करण्यात आला आहे? बघा असे प्रश्न येतात, टिपिकल प्रश्न आहे. म्हणजे एक एक्सरसाइज आहे लष्करांचं संयुक्त एक्सरसाइज कोणत्या देशासोबत आहे हरिशक्ती 2023. त्याच्यामध्ये मलेशिया, किर्गिझिस्तान, मालदीव्ज आणि पुढचं आहे तुमचं चीन. तर याच्यामध्ये याचं योग्य उत्तर जे आहे ते आहे तुमचं मलेशिया योग्य उत्तर आहे. त्यानंतर चीनसोबत हँड इन हँड झालेलं होतं, हँड इन हँड हे चीनसोबत झालेलं होतं, हँड इन हँड. त्यानंतर मालदीवसोबत एकुवेरीन, मालदीवसोबत झालेलं होतं एकुवेरीन हे मालदीवसोबत झालेलं होतं. आणि त्यानंतर किर्गिझिस्तानसोबत झालेलं होतं खंजर, याच्यासोबत झालेलं आहे खंजर. हे बघा चारही देशांचे एक्सरसाइज तुम्हाला मी लिहून दिलेले आहे. चला आता आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूया. पुढचा प्रश्न कोणता आहे बघू आपण. 7 नंबरचा प्रश्न बघा पुढचा. केंद्र शासनाच्या धर्तीवर कोणत्या राज्य सरकारने स्वतंत्र अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्यास मान्यता दिली आहे? त्याच्यामध्ये बघा कर्नाटक, बिहार, दिल्ली, महाराष्ट्र असे चार ऑप्शन इथे आहे. तर या त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र, त्याचं काय आहे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे बघा, विष्णुदास भावे गौरव पुरस्कार 2023 कोणत्या व्यक्तीला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचं योग्य जे उत्तर आहे ते योग्य उत्तर आहे प्रशांत दामले. नंतर 9 नंबरचा बघा, IPS अधिकारी रजनीश शेठ यांची कोणत्या आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा रिसेंटली नियुक्ती झालेली त्यांची महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग MPSCच्या अध्यक्षपदी त्यांची काय झालेली आहे, निवड झालेली आहे. तुम्ही आता कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यायचं आहे, हे रजनीश शेठ MPSCचे अध्यक्ष बनण्याच्या आधी कोणत्या याचे ते अध्यक्ष होते किंवा त्यांच्याकडे कोणतं पद होतं आणि MPSCची स्थापना कधी झालेली आहे हे कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर तुम्ही द्यायचं आहे. चला आता बघू कोण कोण उत्तर देता कमेंट बॉक्समध्ये. पुढचं 10 नंबरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. 10 नंबरचा प्रश्न, बघा, राज्य कृषी मूल्य आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? राज्य कृषी मूल्य आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ही 2015 मध्ये याची स्थापना करण्यात आलेली आहे. 2015 मध्ये याचे जे सध्याचे अध्यक्ष आहे पाशा पटेल, हे सध्याचे अध्यक्ष आहे. सध्याचे अध्यक्ष आहे याचे पाशा पटेल. जागतिक भूक निर्देशांक 2023 नुसार भारताचे स्थान कितवे आहे? 2023 आहे जागतिक भूक निर्देशांक, 111वे स्थान आहे भारताचे, 111वे. नंतर बघू आपण 2022 मध्ये 107 क्रमांक होता 2022 मध्ये, 2021 मध्ये 101 क्रमांक होता आणि त्यानंतर 2020 मध्ये 94 क्रमांक होता 2020 मध्ये. बघा हे क्रमांक हे तुम्हाला मी इथे लिहून दिलेला आहे. जगातील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीत प्रथम क्रमांक कोणत्या शहराचा आहे? तर प्रथम क्रमांक आहे बीजिंगचा, 2 नंबर आहे मुंबई इंडिया. प्रथम क्रमांक आहे तुमचा बीजिंगचा आणि 2 नंबर आहे मुंबई इंडिया. 3 नंबर इथे बघा कराची आहे 3 नंबर आणि 4 नंबरचा आहे जेरुसलेम, 4 नंबर आहे. मग 1 नंबर कोण आहे इथे? तर बेलारूस हे 1 नंबर आहे, बेलारूस नंबर 1, बेलारूस काय आहे 1 नंबरला आहे. तर बघा अशा पद्धतीने जागतिक भूक निर्देशांक सगळ्यात प्रदूषितची यादी तुम्हाला मी ही लिहून दिलेली आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आता पुढचा कोणता प्रश्न आहे? 13 नंबरचा प्रश्न आहे पुढचा. खालीलपैकी कोणत्या बँकेने MS Dhoni यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती दिलेली आहे? MS Dhoni brand ambassador. तर याचं योग्य उत्तर आहे SBI, State Bank of India हे याचं काय आहे योग्य उत्तर आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला SBIची स्थापना कधी झालेली आहे ते सांगायचं आहे. स्टेट बँकेची स्थापना कधी झालेली आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. त्यानंतर बघा ऑक्टोबर 2023 मध्ये अरबी समुद्रात आलेल्या चक्रीवादळास तेज असे नामकरण कोणी दिलेले आहे? तर हे नामकरण दिलेलं आहे भारत या देशाने हे नामकरण दिलेलं आहे. पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न, लिओनेल मेस्सी यांनी 2023 या वर्षाचा बॅलन डी ओर पुरस्कार जिंकला आहे. त्यांनी हा मान कितव्यांदा मिळवला आहे? बघा भरपूर वेळेस त्यांनी हा मान मिळवलेला आहे. तर 8व्यांदा त्यांनी हा मान मिळवलेला आहे, 8व्यांदा. आत्तापर्यंत 8 वेळेस त्यांनी काय केलेलं आहे, हा मान जिंकलेला आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला एक उत्तर द्यायचं की लिओनेल मेस्सी कोणत्या देशाचे खेळाडू आहे, महान फुटबॉलपटू आहे, फार प्रसिद्ध फुटबॉलपटू आहे, ते कोणत्या देशाचे आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त प्रश्न नाही किंवा जास्त वेळ तुमचा मी घेणार नाही, पण फार महत्त्वाचे हे प्रश्न आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण आता. पुढचा प्रश्न आहे, इस्रायल आणि हमास यांच्या सुरू असलेल्या युद्धात आपल्या नागरिकांना सुरक्षित मायदेशी आणण्यासाठी भारतातर्फे राबविण्यात आलेले ऑपरेशन कोणते? बघा, इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये म्हणजे आपले जे काही भारतीय होते त्यांना सुरक्षित आणण्यासाठी, तर पहिलंच ऑप्शन आहे ऑपरेशन अजय. ऑपरेशन अजय. मग ऑपरेशन कावेरी काय आहे? सुदान युद्धावेळी आपण ते राबवलेलं होतं, सुदान ऑपरेशन कावेरी. मग ऑपरेशन गंगा काय आहे? तर युक्रेन रशिया युद्धाच्या वेळी, युक्रेन रशिया युद्धाच्या वेळी भारतीयांना आणण्यासाठी आपण हे ऑपरेशन राबवलेलं होतं. आणि ऑपरेशन करुणा काय आहे? तर म्यानमारमधील मोचा चक्रीवादळादरम्यान, म्यानमारमध्ये एक मोचा नावाचं चक्रीवादळ आलेलं होतं, त्या दरम्यान आपण हे राबवलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया. वैद्यकीय अभियांत्रिकी आणि नागरी सेवा इच्छुकांना मोफत प्रशिक्षण देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना सुरू केली आहे? तर ही जी योजना सुरू केलेली आहे तर दिल्ली याने ही योजना काय केलेली आहे? सुरू केलेली आहे दिल्लीने. चालेल, पुढे वळूया आपण. महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्नांवरती आपली ही चर्चा काय आहे? सुरू आहे. नंतर बघा 18 नंबरचा प्रश्न बघा, फार महत्त्वाचा हा प्रश्न आहे 18 नंबरचा. क्रिकेट विश्वचषक 2023 स्पर्धेत आजपर्यंतच्या इतिहासात प्रथमच एखाद्या खेळाडूला टाइम आउट देण्यात आले आहे. टाइम आउट, त्या खेळाडूचं नाव काय? तर बघा अँजेला मॅथ्यूज. वर्ल्ड कप बघितलेला आहे सगळ्यांनी, श्रीलंकेचे आहे. तर त्या वर्ल्ड कपमध्ये तुम्हाला कळालं असेल की ते न खेळता टाइम आउट झालेलं होतं, एकही बॉल न खेळता, एकही चेंडू न खेळता ते परत गेलेले. शाकिब उल हसन हे जे खेळाडू आहे बांगलादेशचे आहे, स्टीव्ह स्मिथ सगळ्यांना माहिती आहे ऑस्ट्रेलियाचे आहे, आणि राशिद खान जे आहे ते अफगाणिस्तानचे खेळाडू आहे. 2024 या वर्षी इंडियन प्रीमियर लीग या स्पर्धेचा कितवा हंगाम सुरू होणार आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे. कितवा हंगाम सुरू होणार आहे याचं उत्तर मी तुम्हाला देत नाही, ते तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की हा कितवा हंगाम सुरू होणार आहे कमेंट बॉक्समध्ये. जेव्हा 100पेक्षा जास्त लोकांनी उत्तर कमेंट बॉक्समध्ये देतील तेव्हा मी कमेंट बॉक्समध्ये याचं योग्य उत्तर पाठवणार. त्यासाठी 100पेक्षा जास्त कमेंट तिथे येणं गरजेचं आहे. बघा शेवटचा प्रश्न आजचा, वानखेडे स्टेडियमवर उभारण्यात आलेला सचिन तेंडुलकर यांचा पुतळा किती उंचीचा आहे? तर 22 फूट उंचीचा त्यांचा पुतळा आहे. चालेल मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपण फार महत्त्वाच्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती काय केलेली आहे, चर्चाही केलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये मी जे जे उत्तर विचारलेले आहे, जे जे प्रश्न विचारलेले आहे त्यांचे उत्तर तुम्ही द्यायचं आहे, म्हणजे तेवढी तुमची प्रॅक्टिस होईल. सर्च करा, कुठेही बघा. त्यानंतर Telegram चॅनल आहे आपला, Telegram चॅनलला सबस्क्राईब करा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. व्हॉट्सअपचं चॅनल आहे त्यालाही सबस्क्राईब करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. म्हणजे नवीन नवीन माहिती, एक अपडेटेड माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि TET तसेच AMVI, RTO आणि कंबाईनची बॅच आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन सुरू आहे. प्रवेश घेण्यासाठी संपर्क दिलेला आहे. आणि त्यानंतर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला म्हणून सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. Thank you.